आई रायबादेवी माते की.
पाटील न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अर्थातच ज्या गणेश पाटीलचं दोन दिवसापूर्वी आपल्या चॅनलवर आपण एक न्यूज बघितली होती की आंतरराष्ट्रीय दर्जावर भारताचं प्रतिनिधित्व करत असताना इराण येथे शरीर सौष्ठव स्पर्धा आंतरराष्ट्रीय लेवलवर झाली होती आणि त्या स्पर्धेमध्ये पाचवा क्रमांक मिळवत आपल्या भारत देशाचं नाव जगामध्ये, आपलं रावे गावाचं नाव असेल, त्यानंतर आपल्या भारत देशाचं नाव या पटलावर आणलं होतं. अशा गणेश पाटील सोबत आपण आज आहोत. अर्थातच त्याचं मूळ गाव रावे, इथे आपण बघितलं थोड्या वेळापूर्वी जंगी स्वागत या रावे गावाने त्याचं केलं. त्यांचा परिवार असेल पूर्ण, मनीषदादा असतील, त्यानंतर त्यांचे मोठे भाऊ असतील, मनोजदादा असतील आणि सर्व त्यांचा कुटुंब परिवार, त्यांचे ताई वर्ग असेल, या सर्वांनी त्याचा यथोचित मानसन्मान या गावामध्ये केला. आणि अर्थातच बघता बघता हा जो पूर्ण ताफा आहे त्यांच्या घरामध्ये आला आणि ज्या गणेश पाटीलनं तालुका स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, राज्य स्तरावर असेल आणि आपल्या देश पातळीवर या देश आपल्या गावाचं नाव पुढे नेलं होतं. अर्थात त्याचं एक उत्तम उदाहरण आपल्या पाठी आपण बघू शकताय, सन्मान चिन्हाने त्याला प्रत्येक ठिकाणी सन्मानित केलं. अशा गणेश पाटील सोबत आज आहोत. तर गणेशजी पाटील, आपल्याला प्रथम आपला प्रश्न आमच्या चॅनलच्या माध्यमातून असेल, आपल्या देशामध्ये आजपर्यंत आपण स्पर्धा गाजवल्यात, पण आज आपल्या देशाचं प्रतिनिधित्व म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलवर आपण केलं, तर तो अनुभव कसा होता आपल्यासाठी?
अ, नमस्कार, मी Ganesh Patil, international body builder. पहिल्यांदाच मी इंटरनॅशनल कॉ कॉम्पिटिशन कम्प्लीट कर करत आहे. पण ब- माझा अनुभव असा होता की लाईफमध्ये कधीच मी इंटरनॅशनल लेवलवर कम्पीट केलं नव्हतं. पण ब- तब्बल अकरा वर्ष बॉडी बिल्डिंग करत असल्याकारणानं मला कुठेतरी ब- खंत होती मनात की ब- आपल्याला अ, आंतरराष्ट्रीय ले- लेवलवर जायचं आहे. मग त्यासाठी कोणती कॉम्पिटिशन अशी अ, असेल की जिथे आपण कम्पीट करू करू शकतो. तर अ, त- तेवढ्यात मला प- माझी निवड मिस्टर युनिवर्समधून I F B B mister वर्ल्डसाठी निवड झाली होती. त्या अ, तब्बल आठ महिने मी या कॉम्पिटिशनसाठी अ, प- प्रयत्न करत होतो आणि माझी प- मेहनत आणि प- अ, माझ्या परिवाराचं प- सगळे प- अ, माझे मेहनतीचं श्रेय मी माझ्या प- सगळ्या परिवाराला देतो. अ, आणि त्याच्यानंतर मी एवढी मेहनत अ, अ, करून आपल्या प- देशाचं प्रतिनिधित्व क करत माझ्या मनात एकच होतं की ब- आपण देशाचं प्रतिनिधित्व करतोय तर प- आपल्याला काहीतरी तिथून अ, अ, मिळवूनच यायचं आहे. आतापर्यंत चौऱ्याहत्तर मेडल नावावर होते आपल्या, पण I F B B mister world पाचव्या क्रमांकाने का का होईना, पण प- आपल्या भारत देशाचं नाव अ, पूर्ण अ, एकशे चाळीस करोड पॉप्युलेशनमधून फक्त अ, गणेश पाटील अ, या एका नावाने आलं, अ, याचा मला खूप अभिमान आहे.
निश्चितच गणेश पाटील यांनी आपला प्रवास सुरुवातीचा सांगितला. गणेश पाटील याला आपण जवळून ओळखतो, कारण माझा वर्गमित्र देखील आहे आणि अर्थातच सतराव्या वर्षापासून त्यांनी जिम करायला सुरुवात केली. योगायोग असा आलाय की ज्या जिममध्ये आम्ही दोघांनी सुरुवात केली, पण माझं क्षेत्र थोडंसं वेगळं झालं आणि गणेश पाटीलनी कंटिन्यू हे क्षेत्र ठेवलं. त्याला खोटं वाटत असेल तर त्याला आपण तो प्रश्न विचारू. अर्थातच कासरबडी ती गणेश पाटील जिम होती आणि आपण तिथे दोघं जायचो, पण मला ठराविक कालावधी मिळाला नाही कारण आमचा ओघ वेगळीकडे आणि तुमचा वेगळा. पण योगायोगाने असं झालं की कदाचित मी पाहिलेलं स्वप्न ते तुमच्या याच्यातून संपूर्ण पूर्ण झालं आणि ते श्रेय अर्थातच गणेश पाटील यानं त्यांच्या पूर्ण परिवाराला दिलं. अर्थात गणेश पाटील एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कारण हा एक आता जी बॉडी बिल्डिंग क्षेत्र आहे, खेळ एक राहिल आहे, कारण त्याच्यामध्ये देखील मेडल मिळतात, त्याच्यातून देशाचं नाव देखील मोठं करता येतं. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाचा एक आयडल असतो, तो आयडल कोण आहे आपला या क्षेत्रामध्ये?
अ, पहिल्यांदा तर आपण ब- आपला स्वतःच्या स्वतःवर विश्वास असला पाहिजे. आयडल म्हणून नाही ब- बघ- ब- सांगता येणार, तर मी माझ्या स्वतःचाच आयडल आहे. आणि ब- मी स्व- स्वतःला इयर बाय इयर कसं इम्प्रूव्ह करता येईल ब- यासाठी खूप प्रयत्न करत होतो. स्टार्टिंगला फोर्टी मेडल्स, त्याच्यानंतर दोन हजार बा बावीसला तेरा गोल्ड मेडल, त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला बावीस गो मेडल मारून अ, मी स्वतःला इयर बाय इयर इम्प्रूव्ह करत गेलो. पण अ, एक लेवल पार करायची अ, अ, म्हटलं तर आपल्याला इंटरनॅशनल हा टॅग लागला पाहिजे. आपलं आपला अ, मी एक मिडल क्लास फॅमिलीमधून असूनही इंटरनॅशनल लेवलला कसं जाता येईल हे माझं प- नेहमीच माझ्या मनात प- प- प्रयत्न चालू असायचं आणि ते मी आज आजवर प- मेहनत करून एवढं प- पूर्ण केले.
शेवटचा प्रश्न असेल, कारण आता बरीचशी नवीन नवीन पिढी आहे, कारण हे बॉडी बिल्डिंग असं क्षेत्र आहे की ज्याच्यातून आता शरीर आपलं सदृढ ठेवता येतं आणि बरेचसे आता तुम्हाला जसं रॉनी कोलमन आहे, त्यानंतर तुमचा देखील आता आपल्या देशामध्ये नाव चालणार आहे, तर आज तुमच्याकडे बघून बरेचसे असे नवीन नवीन आपली मुलं आहेत ती या क्षेत्रामध्ये उतरायसाठी उत्सुक आहेत, तर त्यांच्यासाठी एक छोटासा संदेश काय असेल?
अ, मी अ, निश्चितच ब- आपल्या न्यू जनरेशनसाठी सांगेन, तुम्ही कन्सिस्टन्सी वर्कआउट करा. बॉडी बिल्डिंग हा डिसिप्लिनचा गेम गेम आहे. अ, यासाठी तुम्हाला अ, नियमित ब- व्यायाम क- क- करावा लागेल, ब- पुरेसे असा आहार त्याला द्या द्यावं लागेल आणि डिसिप्लिन बोललो तर प- शिस्त असली पाहिजे याच्यामध्ये. आणि अ, एक खूप एक्सपेन्सिव्ह गेम असल्याकारणाने बरीचशी मुलं अवॉइड करतात. पण ब- जर तुम अ, तो- तुमचं बजेट चांगलं असेल प- या तुम तुमची प- मेहनत करायची क्षमता असेल तर प- एक वर्षाने नाही, पाच वर्षांनी नाही, पण तुम्ही दहा वर्षांनी नक्कीच सक्सेसफुल व्हाल प- याची मी आशा बाळगतो.
निश्चित प्रचंड मेहनत आणि प्रचंड इच्छाशक्ती या जोरावर गणेशजी पाटील अर्थात त्यांच्या बोलण्यातून आपण पाहिलं जवळपास सेव्हन्टी फाय म्हणजे पंच्याहत्तर मेडल त्यांच्या नावावर आज इराण होतो, म्हणजे आपण परदेशामध्ये स्पर्धा होती इराण येथे, तिथून पंच्याहत्तर मेडल त्याला मिळाले आहेत. तर अर्थातच आमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि सर्व राम रावे ग्रामस्थ असेल आणि भारत देशाच्या वतीने आमच्या चॅनलच्या माध्यमातून गणेशजी पाटील यांना आपण शुभेच्छा देतो. इथे भारत माता की, भारत माता की.